नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज सर्वांकरिता एक खुशखबर आहे, आनंदाची बातमी असणार आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरती 2025 जाहिरात लवकरच प्रसिद्ध होणार आहे येणाऱ्या 8 ते 10 दिवसामध्ये. यामध्ये कोणकोणत्या पदाचा समावेश आहे? एकूण जे पद आहेत 1076 पदाची जाहिरात बंपर भरती असणार आहे, मेगा भरती. यामध्ये ANM GNM असेल, स्टाफ नर्स आहे, त्यानंतर औषध निर्माता अधिकारी, सॅनिटरी इन्स्पेक्टर ज्याला आपण स्वच्छता निरीक्षक बोलतोय, त्यानंतर पशुधन पर्यवेक्षक, कनिष्ठ वरिष्ठ लिपिक या संपूर्ण पदाचा समावेश असणार आहे. आणि ही जी परीक्षा आहे ऑनलाईन स्वरूपामध्ये TCS company मार्फत घेतली जाणार आहे. तर या संपूर्ण माहिती तुम्हाला दिली जाणार आहे, त्याकरिता शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर OOAcademy मध्ये सर्व ऑनलाईन बॅचेस वरती महाराष्ट्र दिनानिमित्त ऑफर ठेवण्यात आलेली आहे. कोणतीही बॅच तुम्हाला 2000 रुपयामध्ये एक वर्षाकरिता जॉईन करता येणार आहे. तर आज लास्ट डेट आहे, आज 5 मे 2025 आहे. तर आज रात्री 12 वाजेपर्यंत तुम्हाला बॅचचा लाभ घेता येणार आहे ऑफरचा. यामध्ये अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत असेल, सरळ सेवा ANM GNM staff nurse आहे, स्वच्छता निरीक्षक, पशुधन पर्यवेक्षक, औषध निर्माता अधिकारी यापैकी तुम्हाला कोणतीही बॅच जॉईन करता येणार आहे. यामध्ये तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव करून घेतला जाणार आहे. सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे. टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत तुम्हाला दिले जाणार आहेत. तर या ऑफर करिता तुम्हाला कॉल करायचा आहे बॅचला ऍडमिशन घेण्याकरिता 9545818303 हा मोबाईल क्रमांक आहे. नवीन व्हॉट्सअप करायचा आहे किंवा कॉल आपण करू शकता. ओके, आपला जास्त वेळ न घेता जे अपडेट आलेली आहे त्याविषयी आपण लगेचच तुम्हाला माहिती देणार आहोत. काय आहे सांगितलेले यांनी, कल्याण डोंबिवली माहितीच्या अधिकारांतर्गत ही माहिती आपल्याला मिळालेली आहे. काय म्हटलेलं आहे या ठिकाणी, जाहिरात कधी येईल? ओके, प्रश्न असा विचारण्यात आला होता, जाहिरात नेमकी कधी प्रसिद्ध होईल? तर त्यांनी असं उत्तर दिलेलं आहे, 27/2/2024 रोजीच्या शासन निर्णयानुसार सर्व संवर्गातील सुधारित बिंदू नामावली, कारण जर जाहिरात जर प्रसिद्ध होणार असेल तर त्याच्या अगोदर बिंदू नामावली म्हणजे कोणत्या कॅटेगरी करिता जागा रिक्त आहेत, अनुशेष आहे, ते भरावा लागणार आहे, ते सर्व बिंदू नामावली अंतर्गत तयार केले. नोंदवही तपासणीबाबत कार्यवाही सुरू आहे. सदर बिंदू नामावली नोंदवही तपासणी अंती पदभरती संदर्भातील कार्यवाही सुरू करण्यात येईल. म्हणजे बिंदू नामावली आहे, आता आजच्या अपडेटनुसार सर्व तयार झालेलं आहे, फक्त जाहिरात वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध होणे बाकी आहे. तर यामध्ये कोणकोणते ज्या प्रीती गाड्या आहेत, जैन माहिती अधिकारी, सामान्य प्रशासन, कल्याण डोंबिवली महानगरपालिका कल्याण. ओके, तर यामध्ये कोणकोणत्या पदाचा समावेश आहे, किती पदं आहेत, शेवटपर्यंत बघायचं आपल्याला. म्हणजे एक जी उत्सुकता असते ना, जे आहेत पद आपल्याकरिता ग्रुप सी आणि ग्रुप डी आणि विशेषतः टेक्निकल बघूया आपण. या ठिकाणी सगळ्यात जास्त लिपिक टंकलेखीचे पद आहेत.
483 मंजूर आहे, 229 रिक्त पद आहेत. ओके, काय दिलेलं आहे बघा खाली त्यांनी, कोणता ब्लॉक आहे तो, वर्ग मंजूर आणि एकूण रिक्त पदाचा आहे. ओके, त्यानंतर खाली बघूया कोणकोणते आहेत. तर एक लिपिक टंकलिपिक मोठ्या प्रमाणामध्ये भरली जाणार आहेत, लेखापाल आहे, लेखालिपिक आणि जे आपल्याकरिता गरजेचे आहेत, ज्याकरिता आपण तयारी करतोय किंवा वाट बघतोय ते आहे बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी म्हणजेच MPW. Okay, 30, 30 आणि 14. ओके, त्यानंतर सर्वात जास्त पदे कोणती आहेत? स्टाफ नर्स, ज्याला आपण GNM general nurse midwife, किती भरली जाणार आहेत? 150 मंजूर झालेली आहेत आणि रिक्त आहेत 136. याचा आपल्याला इंग्लिश मधनं घेतलं जाणार आहे. सिलेबस जो टेक्निकल सब्जेक्ट आहे तो इंग्लिश मध्ये अवेलेबल आहे, नोट्स अवेलेबल आहेत ई बुक स्वरूपामध्ये. त्यानंतर जो सेकंड पद आहे आपल्याकरिता महत्वाचं, ऑक्झलरी नर्स मिडवाईफ, सहाय्यक परिचारिका ANM, किती पद आहेत? एकूण मंजूर 53 आहेत, रिक्त पदे 28. ओके, त्यानंतर आहे क्षकिरण तंत्रज्ञ, प्रयोगशाळा चाचणी तंत्रज्ञ आहेत, ग्रुप सी चे ECG technician पद आहे. त्यानंतर पुढचं बघूया आपण औषध निर्माता, औषध निर्माताचा पण यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. एकूण 44 आहेत मंजूर आणि रिक्त पदे आहेत 36, 36 भरली जाणार आहे. म्हणजे ज्यांचा बी फार्म कंप्लीट झालेला आहे, मी पुढे सांगणार आहे कोणत्या करिता काय पात्रता लागणार आहे तर ठीक आहे. तर फिजिओथेरपिक आहे, त्यानंतर पुढे पब्लिक हेल्थ मॅनेजर, क्रीडा पर्यवेक्षक, स्वच्छता निरीक्षक. आता या पदाचा बरेच विद्यार्थी खूप दिवसापासून नगर परिषदेमध्ये तर निघणारच आहेत सॅनिटरी इन्स्पेक्टरच्या, परंतु तुम्हाला सांगितल्याप्रमाणे वसई विरार महानगरपालिका असेल, आता परत कल्याण डोंबिवली महानगरपालिका, स्वच्छता निरीक्षक दिसतंय का सर्वांना? परत म्हणतात आहे का नाही स्वच्छता निरीक्षक. एकूण पदे मंजूर 50 आहेत, 47 पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. सेवा प्रवेश नियम वगैरे ते पण येईल अपडेट, ते पण तुम्हाला दिले जाणार आहे, माहिती सांगितली जाणार आहे. पर्यवेक्षक आहे पशुधन पर्यवेक्षक 12 या ठिकाणी आणि 6 रिक्त पद आहेत. पुढे आहे वरिष्ठ उपचार पर्यवेक्षक आहे, त्यानंतर डाटा एंट्री ऑपरेटर ऑफिस, ठीक आहे, हे महत्वाचं नाही आपल्याकरिता. ANM GNM staff nurse आहे, त्यानंतर स्वच्छता निरीक्षक, पशुधन पर्यवेक्षक, ऑफिस फार्मसी ऑफिसर, हे 5 ते 6 पद अत्यंत महत्वाचे, ज्याकरिता आपण बॅच घेत असतो आणि आपला जो अकॅडमीचा रिझल्ट आहे चांगला आहे. MPW सर्वात महत्वाचं, युता बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी, ते पण पद भरलं जातं. तर या ठिकाणी तुम्हाला आता बघायचं आहे, सांगितल्याप्रमाणे ज्या बॅचेस तर आहे किंवा जे पद भरली जाणार आहेत ते येणाऱ्या 8 ते 10, जास्तीत जास्त 8 ते 10 दिवसांमध्येच वर्तमानपत्रामध्ये अगोदर जाहिरात येईल, नंतर आपल्याकडे वेबसाईटला ती चालू होणार आहे. तर सॅनिटरी इन्स्पेक्टरचा ज्यांचा कोर्स कंप्लीट झालेला आहे त्यांना फॉर्म भरता येणार आहे स्वच्छता निरीक्षकचा. परत MPW चा करिता 12वी पास, फक्त 12वी सायन्स. आता बघा, या आठवड्यात म्हणजे आजच निकाल लागणार आहे 12वीचा. मी सांगितल्याप्रमाणे ज्यांचा निकाल लागला, त्यांना 12वी सायन्सच्या विद्यार्थ्यांना MPW चा नवी मुंबईमध्ये पण फॉर्म भरता येणार आणि इकडे वसई विरार असेल किंवा आपण जे आता माहिती देत आहोत कल्याण डोंबिवली, त्याचा पण 12वी सायन्सच्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरता येणार आहे. ANM GNM चा ज्यांचा कोर्स कंप्लीट झालेला आहे BSc nursing, त्यांना फॉर्म ANM GNM चा भरता येईल. आपल्याकडे मराठीमध्ये अवेलेबल आहे, इंग्लिशमध्ये पण अवेलेबल आहे. परत पशुधन पर्यवेक्षकचा आहे. बी फार्मसी, ज्यांचं बी फार्म कंप्लीट झालं किंवा एम फार्म आहे त्यांना औषध निर्माता अधिकारी पदाकरिता अप्लाय करता येणार आहे. ज्यांचं डिप्लोमा झालेला आहे त्यांना नाही करता येणार. ओके, ग्रॅज्युएट कंप्लीट असणे गरजेचं आहे. त्याकरिता ANM GNM तांत्रिक विषयासहित बॅच आपल्या अकॅडमीमध्ये उपलब्ध आहे. या बॅचचे जे वैशिष्ट्य आहेत, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये असणार आहे. जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर असणार आहेत. टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे. टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स का महत्वाचं आहे? तुम्हाला मार्केटमध्ये कुठंच टेक्निकलच्या नोट्स अवेलेबल नसणार आहेत, ते आपल्याकडे आहेत ई बुक स्वरूपामध्ये. त्यासोबतच स्वच्छता निरीक्षक, सॅनिटरी इन्स्पेक्टरची पण बॅच अवेलेबल आहे. तांत्रिक विषयासहित सर्व विषयामध्ये बेसिक पासून कंप्लीट केली जाणार आहे. सिलेबस पण पूर्ण घेतला जाणार आहे. कन्सेप्ट तुमच्या क्लिअर करून दिले जाणार आहे. Test series, e book notes, same features आहेत. तर तुम्हाला लवकरात लवकर आतापासून अभ्यासाला सुरुवात करायची आहे. त्याकरिता योग्य मार्गदर्शन गरजेचं आहे. ते मिळवण्याकरिता आपल्याला 9545818303 या नंबरवरती संपर्क करायचा आहे. हा मोबाईल क्रमांक अकॅडमीचा नवीन आहे. व्हॉट्सअप करू शकता किंवा कॉल करू शकता आणि अजून जर इन्फॉर्मेशन तुम्हाला लागत असेल तर तुम्हाला पर्सनल पण केली जाणार आहे. ओके, कॉलिंग वरती. तर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, thank you सर्वांचे.